कधी वाटतं आयुष्य थोडं थांबावं, विचारावं, आपण खरंच जगतोय का? सुंदर जगण्यासाठी हे पुस्तक अशाच प्रश्नांची उत्तरं शोधतं. त्यातील संवाद केवळ लेखन नाही, ते अंतःकरणातून उमटलेले शब्द आहेत. आज आपण त्या संवादामध्ये डोकावणार आहोत जे आपल्याला आयुष्याच्या वेगळ्याच कोपऱ्यात घेऊन जातील. नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. चला तर मग स्वतःकडे, स्वतःच्या भावविश्वाकडे आणि सुंदर जगण्याकडे एक पाऊल टाकूया. संवाद. संवाद ही माणसाची आत्मिक गरज आहे, भूक आहे. संवाद हे अनेक जीवांना जोडणारे हृदय साधन आहे. संवाद हा मानवाचा सहज स्वभाव आहे. आपली सुखदुःखे, भावभावना व्यक्त करणारे ते प्रभावी माध्यम आहे. संवादातील शब्दांना अंतःकरणातील ओलावा असेल तर जगण्याला सुंदर सूर प्राप्त होतो. गीतेचा अर्थ नजरेसमोर ठेवून संत ज्ञानेश्वरांनी मराठी मनाशी केलेला संवाद हा स्नेहाचा अक्षर सोहळा आहे. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी. संवाद याचा अर्थ निरर्थक बडबड नव्हे. अहो, मौनात देखील मोठी माणसे संवाद साधू शकतात. मस्तकात विचार नि चित्तात शांतता असणाऱ्या मंडळींनाच मौन साधते, शोभा देते. मनाने चंचल, शब्दाने वाचाळ, निवृत्तीने अस्वस्थ असणाऱ्या माणसाचे मौन म्हणजे खादाड जनावराच्या तोंडाला बांधलेले मुसके. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांबरोबरच मनमोकळा संवाद साधण्याची गरज माणसाला असते. जिथं संवाद तुटलेला असतो तिथं जगण्यातली सुंदरता आटलेली असते. अगदी लहान मुलालाही वाटतं आपल्याशी कोणीतरी बोलावं, आपलंही लक्ष देऊन ऐकावं. ते त्याच्या परीनं लाडीकपणा करतं, नंतर रडायला लागतं. लक्ष वेधून घेण्याचा तो त्याचा एकमेव मार्ग असतो. मोठे झालो की आपणाला रडता येत नाही, पण संवाद तुटला की आदळआपट मात्र करता येते. सामाजिक सलोखा आणि मानसिक समाधानासाठी ईश्वराने मानवाला बहाल केलेली संवाद ही अनमोल देणगी आहे. रवींद्रनाथ टागोरांची संवादासंबंधी एक मजेशीर कविता आहे. काय झाले? गुरुदेव आपल्या लेखनाच्या खोलीत बसून काही लिहित होते. इतक्यात खिडकीतून काही मंजूळ शब्द त्यांच्या कानावर पडले.
असा काय बरं हट्ट करावा राणी? आपल्याला घरी नाही का जायचं? इथं उघड्यावर तू किती वेळ अशी बागडणार? चल बरं घरी. सोने, ऐकायचं नाही का माझं? बोलण्यात प्रेम होते, लढीवाळपणा होता. आर्जवाने कोणीतरी समजावणी करीत होते. टागोरांना वाटले, बहुतेक प्रेमळ बाप आपल्या लाडक्या लेकीला समजावत असेल किंवा एखादा प्रियकर आपल्या प्रिय पत्नीला किंवा आपल्या अवखळ प्रिय प्रेयसीला सांगत असेल, राणी घरी चल. मोठ्या उत्सुकतेने त्यांनी खिडकीतून बाहेर डोकावून पाहिले आणि काय आश्चर्य! एक गुराखी हिरव्यागार कुरणावर चरण्यात रमून गेलेल्या आपल्या म्हशीला म्हणत होता, राणी, आपल्याला घरी नाही का जायचं? टागोरांना ते दृश्य पाहून हसू आलं. अंतर्यामी समाधानही वाटलं. एक गुराखी आपल्या म्हशीला राणी म्हणतो नि आपण आपल्या राणीला लाडाने म्हैस म्हणतो. मंडळी, संवाद कसा साधेल सांगा? सुसंवादासाठी शब्द नव्हे तर मने जुळावी लागतात. प्राण्याशी प्रेमळ संवाद साधणारी माणसं पुष्कळ ठिकाणी भेटतात, पण माणसांशी संवाद साधताना मात्र ती प्रेमाचा सूर हरवतात. असे का व्हावे? शेतकरी रोप लावतो, त्या रोपाला ऊन, वारा, पाऊस मिळतो, ते छानपैकी उगवते. चिमुकल्या बाळाचं जावळ कुरवाळावं तसं शेतकरी त्या उगवलेल्या रोपट्याला कुरवाळतो, त्याच्याशी बोलतो. अशी राणीमातीशी बोलणारी माणसं आपणही पाहतो. संत संत सावतामाळी कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असा अभंग आळवतो. चराचर विश्वाशी संवाद साधण्यासाठी दिव्यदृष्टी लागते. ती संतांना सहज प्राप्त झालेली होती. आपल्यालाही ती लाभू शकते. त्यासाठी परमार्थाच्या प्रांगणात जाऊन ईश्वराशी मूकसंवाद साधावा लागतो. संवादाच्या अभावातूनच माणसाला एकाकीपण येते. एकमेकाचे जगणे सुसह्य करण्याचे जीवनतंत्र सुसंवादातच सामावलेले आहे. सुसंवाद साधण्याची कला ज्याला साधली त्यालाच जीवनाचा खरा आनंदयात्री होता आले. जगणं थोडं थांबून समजून घेतलं तरच ते सुंदर वाटतं. आजचा विचार थोडा थांबायला लावणारा होता, नाही का? सुंदर जगण्यासाठी प्रत्येक संवाद एक आरसा आहे, जो आपल्याला आपलंच प्रतिबिंब दाखवतो. आपणही एक पाऊल पुढे टाकूया, अधिक समजून घेण्याचं, अधिक सुंदरतेनं जगण्याचं.
पुढच्या भागात भेटूया नवीन संवाद, नवीन अर्थ घेऊन. तोपर्यंत स्वतःला ओळखा आणि जग सुंदर बनवा स्वतःपासून. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्यातला संवाद वाढवण्यासाठी हा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.